नमस्कार तुम्ही बघत आहात आरोग्य दूत न्यूज आरोग्य दूत न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आज पाचोर आणि भडगाव तालुक्यातील जे जे विभागांचे व्यक्तिगत योजना आहेत त्या सगळ्या विभागांच्या सर्व प्रमुख अधिकाऱ्यांची बैठक माननीय प्रांत अधिकारी दोघेही तालुक्याचे तहसीलदार बी डी सी सीओ आणि सर्व विभागांच्या प्रमुखांच्या अध्यक्षेखाली आज या ठिकाणी मिटिंग घेण्यात आली त्या मिटिंगाचा उद्देश असा आहे की ह्या ज्या व्यक्तिगत लाभांच्या योजना आहेत या सगळ्या गोरगरिबांच्या योजना आहेत अशिक्षित लोकांच्या योजना आहे आणि ह्या सगळ्या योजना त्यांच्यापर्यंत मिळण्यासाठी त्यांना अनेक प्रकारच्या हाल अपेक्षा लागतात येथे आल्यानंतर अनेक एजंट किंवा ब्रोकर किंवा दलालांच्या माध्यमातून त्यांना या गोष्टीकरता सामोरे जावं लागत आहे आणि अशा असताना सुद्धा चार चार सहा सहा महिने वर्ष वर्ष उठून सुद्धा त्या लोकांना त्या गोष्टींचा लाभ मिळत नाही तो कायमस्वरूपी वंचित असतो अशा या सगळ्या गोष्टी कानावर आल्याच्या नंतर आज सगळ्या विभागाच्या सगळ्या प्रमुख लोकांची उपस्थितीत पाचोरा भडगाव तालुक्याचे आमदार किशोरप्पा पाटील आजची ही बैठक घेण्यात आली चला तर आपण बघूया आमदार किशोरप्पा पाटील काय म्हणाले पाचोरा आणि भडगाव तालुक्यातील जे जे विभागांच्या व्यक्तिगत लाभांच्या योजना आहेत त्या सगळ्या विभागांच्या सर्व प्रमुख अधिकाऱ्यांची बैठक माननीय प्रांताधिकारी साहेब दोघही तालुक्याचे तहसीलदार बी डीओ सी ओ आणि सर्व विभागाचे प्रमुखांच्या अध्यक्षतेखाली आज या ठिकाणी मिटिंग घेण्यात आलेली आहे त्या मिटिंगचा उद्देश असा आहे की ह्या ज्या व्यक्तिगत लाभाच्या योजना आहेत ह्या सगळ्या गोरगरिबांच्या योजना आहेत अशिक्षित लोकांच्या योजना आहे आणि ह्या सगळ्या योजना त्यांच्यापर्यंत भिडण्यासाठी त्यांना अनेक प्रकारच्या हाल अपेक्षा भोगाव्या लागतात इथं आल्यानंतर अनेक एजंट किंवा ब्रोकर किंवा दलालांच्या माध्यमातून त्यांना ह्या गोष्टींकरता सामोरं जावं लागतं आणि असं असतानासुद्धा चार चार सहा सहा महिने वर्ष वर्ष उचलूनसुद्धा त्या लोकांना त्या गोष्टीचा लाभ मिळत नाही तो कायमस्वरूपी वंचित असतो अशा ह्या सगळ्या गोष्टी कानावर आल्याच्या नंतर आज सगळं सगळ्या विभागाच्या सगळ्या प्रमुख लोकांच्या उपस्थितीत आजची ही बैठक संपन्न झालेली आहे याच्यात मी असा निर्णय घेतलेला आहे की माझ्या स्वतःचे एम एच डब्ल्यू झालेले जवळपास पंधरा तरुणांना मी माझ्या कार्यालयात अपॉइंट केलेलं आहे त्या सगळ्यांकडे वेगवेगळ्या विभागाची जबाबदारी देऊन सर्व अधिकाऱ्यांना ज्या ज्या आपल्या व्यक्तिगत लाभाच्या किंवा सार्वजनिक लाभाच्या योजना असतील त्या सगळ्या योजनांची इतमभूत माहिती किंवा जी आर देण्याच्या संदर्भामध्ये सूचना केलेल्या आहेत मी पाचोरा आणि भडगावचं जे माझं आमदाराचं कार्यालय आहे त्या कार्यालयातून एक खिडकी योजनेसारखं आपल्या माध्यमातून पाचोरा आणि भडगाव तालुक्याच्या तमाम जनतेला आमदार या नात्याने आव्हान करतो की ज्याला कळत असेल ते सरळ तहसील किंवा सर्व विभागांमध्ये गेला तर काहीही अडचण नाही पण ज्याला जी अडचण येत असेल तर त्यांनी इकडे तिकडे न फिरता सरळ माझ्या आमदाराच्या कार्यालयात यावं तिथं मी नेमून दिलेल्या व्यक्तींना भेटावं आणि त्यांनी दिलेल्या सगळ्या चेकलिस्टप्रमाणे सगळ्या कागदपत्रांची पूर्तता तिथे करून द्यावी शंभर टक्के काही पिरियड आपण प्रत्येक विभागाला दिलेला आहे मग तो आठ दिवस असेल पंधरा दिवस असेल त्या पंधरा दिवसाच्या आत त्यांनी केलेली डिमांड ही संबंधित विभागाकडून पूर्ण करून त्याच्या घरापर्यंत पोचवली जाईल अशा पद्धतीची व्यवस्था आपण करण्याचं ठरवलेलं आहे तमाम जनतेने संधी घ्यावी अशी आग्रहाची विनंती आपल्या माध्यमातून दोघही तालुक्यातल्या जनतेला करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र आरोग्य दूध न्यूज पाहण्यासाठी लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा धन्यवाद